माकड बसले माकड. निळ्या शर्टवाला माकड.
बघ कांदे तेवढ्या झाले तोडले बघ दिवाळीच्या आधीच.
तुम्ही रान पडत पाडलं एक मेथीचं होते का?
बघ ते कांदे केवढे आहेत, 3-4 लाखाचे कांदे.
फार गेल्या वर्षी झाले 2-3 लाखाचे का त्या, ते बी स्वस्ताला जाऊन.
5 लाखाच्या पन्नास चलो.
आहेत का बोर? घ्या घ्या का फटाफट हो कुठं इकडं.
सुपारी बोरा
हो सुपारी बोर लय छान लागत पलीकडची.
मी जाऊ का पुढं?
हे आई रस्ता कुठं आहे माहित नाही, थांबाय बाई.
चला.
हे पुरी चला ना. कुठून?
कांदे
चला ग. चला चला.
मग घेऊ की. ची सगळ्या बोरांच्या रांगेतली आंबट बोर आणि ही लय आंबट होती म्हणून आम्ही काय करायचं, लय गोळा करायची आणि वाळवून ठेवायची आणि मग वेळ आमुशाला सगळे पाहुणे यायचे, मग खाऊन जायचे, तेव्हा छान लागायची. तर ती गोड आता पिकली आहे आणि इतकी आंबट आहे ना, हीच पहिल्यांदा पिकते, त्याच्यामुळे ही तर हीच ती बोर आहे जी आंबट बोर आहे म्हणून आम्ही लहानपणी तिला हे करायचो. आणि असा व्हिडिओ तुझ्या बापानं काढला होता का?